बघा, जर 28मीटर व्यासाचं वर्तुळाकार मैदान असेल आणि त्या भोवती 7मीटर रुंदीचा रस्ता असेल तर त्या रस्त्याचं क्षेत्रफळ किती असा प्रश्न विचारला. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. आता हे वर्तुळ ज्याचा व्यास 28मीटर आणि या वर्तुळाच्या भोवती 7, लक्ष द्या, हा व्यास 28मीटर या आतल्या वर्तुळाचा बरं का, हा व्यास, आणि या वर्तुळाच्या भोवती 7 म्हणजे हा 7मीटर रुंदीचा हा काय आहे लेकरांनो, रस्ता आहे. प्रश्न रस्त्याचं क्षेत्रफळ किती काढण्यासाठी साधी आणि सोपी सरळ सरळ आतल्या वर्तुळाचं क्षेत्रफळ काढायचं, नंतर बाहेर असलेल्या मोठ्या वर्तुळाचं क्षेत्रफळ काढायचं. प्रथमतः आतील वर्तुळाचं क्षेत्रफळ, आतील वर्तुळाचं क्षेत्रफळ काढू. आता क्षेत्रफळ काढण्यासाठीचं सूत्र आहे पाय आर वर्ग. पायची किंमत 22 सप्तमांश असते सर. इथं आर म्हणजे रेडियस, आतल्या वर्तुळाची त्रिज्या किती हा प्रश्न. आतल्या वर्तुळाचा व्यास 28 आहे, अर्थात त्रिज्या व्यासाच्या निम्मी असते, अर्थात 14. हे 14 गुणिला 14 अशी मांडणी करा. मग आता 7 दोन्ही 14 म्हणजे 22 गुणिला 2 गुणिला 14 हा संपूर्ण गुणाकार 616 चौरस मीटर हे आतल्या वर्तुळाचं क्षेत्रफळ प्राप्त झालं. आता काढू बाहेरील किंवा मोठ्या वर्तुळाचं क्षेत्रफळ, मोठ्या वर्तुळाचं क्षेत्रफळ. आता हे कसं काढायचं सर? लेकरांनो, हा रस्ता 7 मीटर रुंदीचा आहे, इथं सुद्धा 7 मीटर. मग हा व्यास जर आम्ही समजा सरळ केला, हा व्यास जर या मोठ्या वर्तुळापर्यंत कनेक्ट केला, लक्ष द्या, हा आतल्या वर्तुळातला व्यास जर आम्ही मोठ्या वर्तुळापर्यंत असा कनेक्ट केला तर हा रस्ता किती आहे? 7 मीटरचा आहे. हे 7 मीटर, हे 7 मीटर. मग मोठ्या वर्तुळाचा व्यास, हा जो प्रश्न, मोठ्या वर्तुळाचा व्यास किती बाबा? लहान वर्तुळाचा व्यास 28, 28 मध्ये हे 7 मिळतील 35, हे 7 मिळतील 35 आणि 7 42 मीटर हा मोठ्या वर्तुळाचा व्यास बनेल. ओके, आता मोठ्या वर्तुळाचं क्षेत्रफळ काढत असताना सूत्र पाय आर वर्ग, पायची किंमत 22 सप्तमांश. मोठ्या वर्तुळाचा व्यास जर 42 मीटर तर मोठ्या वर्तुळाची त्रिज्या किती? व्यासाच्या निम्म, म्हणजे 21 दोनदा गुणीला स्वरूपात. आता 7 तिरी 21 होतात, म्हणजे 22 गुणीला 3 गुणीला 21, हा संपूर्ण गुणाकार 1386 चौक मी. हे झालं मोठ्या वर्तुळाचं क्षेत्रफळ. आम्हाला रस्त्याचं क्षेत्रफळ किती हा प्रश्न विचारला. लेकरांनो लक्ष द्या, रस्त्याचं क्षेत्रफळ तेव्हा या मोठ्या वर्तुळाच्या क्षेत्रफळातून लहान वर्तुळाचं क्षेत्रफळ वजा करा. 770 चौरस मीटर हे विचारल्या रस्त्याचं क्षेत्रफळ. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं, त्यांचा वेळ, पैसा, मेहनत वाया जाऊ नये ही माऊलीची तळमळ मी निमित्त लेकरांनो. माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुप याच्यासाठी की गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो जेणेकरून गणित हा विषय सोपा बनावा. अभ्यासलेले प्रश्न तुमच्या काळजीपोटी अपलोड केले जातात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासले जातील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हक्कदार बनाल. हा विश्वास, हा अनुभव गेल्या कित्येक दिवसांपासून आम्ही अनुभवतोय. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरत नाही. ओके, वर्तुळावरील उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.